ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने यावर्षी रक्तदान महाअभियानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. विश्वविद्यालयाच्या द्वितीय मुख्य प्रशासिका आदरणीय राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त या अभियानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या अभियानाच्या अंतर्गत भारत तसेच नेपाळमधील सर्व विश्वविद्यालयाच्या सेवा केंद्रांच्याद्वारे या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे. या संपूर्ण विशाल रक्तदान अभियानाअंतर्गत जवळजवळ 1 लाख युनिट इतकं रक्त संकलन करण्याचा उद्देश आहे आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 ठिकाणी हे रक्तदान शिबिर होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 1000 युनिटपर्यंत हे रक्त कलेक्ट संकलन करण्याचा उद्देश आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व सेवा केंद्रांच्या अंतर्गत हे रक्तदान शिबिर 22, 23 आणि 24 ऑगस्ट 2025 सकाळी 10 ते दुपारी 2पर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे. तर याचा उद्देश असा आहे की आजकाल रक्ताची अत्यंत आवश्यकता आहे. रक्ताची कमतरता निर्माण होत चाललेली आहे. ॲक्सिडेंट्समध्ये सुद्धा रक्ताची आवश्यकता असते. त्यानंतर अनेक आजारांमध्ये रक्ताची आवश्यकता असते. डिलिव्हरीमध्ये सुद्धा रक्ताची आवश्यकता असते आणि जेवढी आवश्यकता आहे तेवढं रक्त उपलब्ध असत नाही आणि त्यामुळे सामाजिक भावनेतून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्या पाठीमागे आध्यात्मिक भावनासुद्धा आहे की सर्वांच्या मनामध्ये दान करण्याची प्रवृत्ती निर्माण करणं, कारण आपण जे दुसऱ्यांना देतो त्याप्रमाणे आपल्याला प्राप्ती होत असते. जर आपण दुसऱ्यांना सहयोग दिला तर आपल्यालाही तो सहयोग प्राप्त होतो आणि आपलं जीवन सुख शांतीने संपन्न बनत जातं. तर मनुष्य जीवन आणि प्राण्यांचं जीवन यामध्ये हाच महत्त्वाचा फरक आहे की प्राणी फक्त स्वतःसाठी जगत असतात, पण मनुष्य स्वतःबरोबर इतरांनाही सहयोग करत राहतो आणि त्याच्यातून त्याची सामाजिक भावना वाढत जाते. या सामाजिक भावनेला जर आध्यात्मिकतेची जोड असेल तर तो खऱ्या अर्थाने सुख शांतीचं जीवन जगू शकतो. तर अशा प्रकारे सामाजिक आध्यात्मिक दोन्ही उद्देश समोर ठेवून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर सर्व बंधू भगिनींना आपल्या विश्वविद्यालयाच्या सांगली सेवा केंद्रांच्या मुख्य संचालिका आदरणीय सुनीता दिदीजी यांच्याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वजणसुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये सामील व्हावं. सांगलीमध्ये मार्केट यार्डजवळ प्रभू अर्पण भवन या ब्रह्माकुमारी मुख्य सेवा केंद्रामध्ये रक्तदान शिबिर आणि त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिरसुद्धा होणार आहे. तर याचाही आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती आहे. सांगलीमध्ये हे रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर हे 24 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत होणार आहे. तर सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की आपण या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि ईश्वरीय कार्यामध्ये सहयोग द्यावा ही नम्र विनंती. ओम शांती.
शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे रक्तदान महाशिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सर्व युवा वर्गांना माझ्याकडून नम्र विनंती आहे. मी सुद्धा यात सहभागी होत आहे, तर तुम्हीसुद्धा यामध्ये सहभागी व्हा.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.